Welcome to Neeti Katha Kids.
माया तिच्या सुंदर खेळण्याच्या खोलीत एकटी बसली होती. खिडकीतून बाहेर बघत होती. तिला खेळण्यासाठी एका मित्राची खूप गरज होती, पण कोणीच दिसत नव्हतं. अचानक एक हलकीशी झुळूक तिच्या गालाला स्पर्श करून गेली आणि तिच्या शेजारचं खेळणं आपोआप हसलं. मायाला वाटलं की कोणीतरी तिथे आहे, पण तिला कोणीच दिसलं नाही. मायाने त्या अदृश्य मित्राला शोधण्याचा प्रयत्न केला. तू कुठे आहेस? तिने हात पसरवले, पण तिला फक्त रिकामी हवाच मिळाली. तिचा चेहरा थोडा उतरला.
तिने भिंतीवर अदृश्य मित्राचे चित्र काढण्याचा प्रयत्न केला, पण तिला फक्त एक रिकामी जागाच दिसत होती. तिला अजूनही तो मित्र कसा दिसेल याची चिंता वाटत होती.
अचानक तिला एक हळूच उदास आवाज ऐकू आला, जणू तिचा मित्र आता दूर जात होता आणि मायाला खूप भीती वाटली. तिला त्याला गमावायचं नव्हतं.
मायाने आपले डोळे मिटले आणि शांतपणे विचार केला. तिला आठवलं की तिने त्याच्या उपस्थितीचा अनुभव कसा घेतला होता, त्याच्या स्पर्शातून, त्याच्या हसलातून. मैत्री डोळ्यांनी नाही, तर मनाने जाणवते.
तिने डोळे उघडले, पण आता ती त्याला शोधत नव्हती, तर त्याच्याशी बोलत होती. तिने एक मऊ चेंडू हवेत टाकला आणि लगेच तो चेंडू हळूच तिच्याकडे परत आला. माया आणि तिचा अदृश्य मित्र आता खूप आनंदाने खेळत होते. तिची एकटेपणाची भावना पूर्णपणे निघून गेली होती. मैत्री डोळ्यांनी दिसत नाही, ती फक्त मनाने अनुभवता येते.
Welcome to Neeti Katha Kids.